लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. सोशल मीडियावर आक्षेपार्ह किंवा वादग्रस्त पोस्ट करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. बातमी खुलताबाद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित आहे. प्रशासन सज्ज असून चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता कायम राखावी आणि प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज खुलताबाद येथे केले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज खुलताबाद येथील औरंगजेब कबर सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करून आढावा घेतला. खुलताबाद तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी सांगितले की खुलताबाद येथे पुरेसा बंदोबस्त असून वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 30 पोलीस, राज्य राखीव बल गटाची 50 जवानांची एक तुकडी, 80 होमगार्ड यांचा त्यात समावेश आहे. सर्व परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीची नोंद घेतली जात आहे. हा बंदोबस्त 24 तास असून संपूर्ण खुलताबाद परिसरात ड्रोन पेट्रोलिंगही केले जात आहे. पोलिसांच्या ड्रोन व्यतिरिक्त अन्य ड्रोनच्या उड्डाणांना बंदी आहे. याशिवाय पोलीस सोशल मीडियाबाबत अत्यंत दक्ष असून चुकीची माहिती अथवा भावना भडकवणाऱ्या मजकुरावर सायबर सेलमार्फत लक्ष आहे. अशा वादग्रस्त पोस्ट शेअर करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. याशिवाय प्रत्येक गावातील पोलीस पाटलांनी त्यांच्यामार्फत ग्राम सुरक्षा ॲपवर माहिती द्यावी. 18002703600 असा ग्राम सुरक्षा ॲपचा क्रमांक आहे. शिवाय नागरिक 112 या क्रमांकावरही आपल्याकडील माहिती देऊ शकतात. आपल्या परिसरात शांतता राखणे हे आपले कर्तव्य असून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे. गावातील संशयास्पद व्यक्तींच्या हालचालीवर लक्ष ठेवावे. त्याबाबत तात्काळ पोलिसांना सांगावे. सतर्क आणि सजग राहावे. गाव पातळीवर माहिती देऊन ग्रामस्थांनाही माहिती देण्यास सांगावे. सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परस्परांशी संपर्क साधावा, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अफवांवर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावरही लक्ष ठेवावे. आक्षेपार्ह मेसेज पाठवले जात असल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ग्राम पातळीवरील यंत्रणेला दिले. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार स्वरूप कंकाळ, पुरातत्व विभागाचे राजेश वाकीकर तसेच सर्व मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आदी उपस्थित होते.
जिले में यहाँ कायदा सुव्यवस्था की मीटिंग थी.
विनोद, ए भाई, हाथ पीछे लेना. पकड़े हुए ना ना
इस सिलसिले में हमने सारे शहर का मुआवजा किया है. सारे ज़िले में शांतता सुव्यवस्था अबाधित है. सबको हमने विनंती वजह इशारा दिया है कि कोई भी अफवाह न फैलाए, शांति बरकरार रखिए.
भाई, कलेक्टर साहब आए हुए, बाइट चाहिए.
कोई भी अगर अफवाह फैला रहा है या कोई सोशल मीडिया का गलत इस्तेमाल कर रहा है तो कायदा अपने ढंग से काम करेगा. ऐसे लोगों में जो शांति बिगाड़ने में लगे हैं उन पर सख्त कार्रवाई की जाएंगी.
थोड़ा आगे.
जो भी शांतता सुव्यवस्था जिले में अभी अबाधित है वो वैसी की वैसे रहनी चाहिए. इसलिए जिला प्रशासन सतर्क है. पूरी यंत्रणा को हमने अलर्ट किया है. मैं और एसपी साहब खुद गांव में, देहात में, रूरल एरिया में हम घूम रहे हैं. अभी सभी लोगों को हम अपील कर रहे हैं कि कोई भी गलत प्रक्षोभक भाषण ना करे, किसी की भी भावना को ठेस ना पहुंचे, कोई अफवाह न फैलाए, सोशल मीडिया पे कोई भी बात ना कहे और शांति बनाए रखने इसने हमने आह्वान किया है. और यहाँ सब पुलिस बंदोबस्त हर जगह पे लगाया है, कोई चिंता की बात नहीं है. आम लाइफ चल रहा है, चलने दीजिए.
सर, नागरिकांना काय?
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.